काय विशेष काय?
साथ में क्या अभी टेबल हो जाएगा,
अभी ऐसा हो गया क्या?
है ना? कलर भी चेंज हो जाएगा, है ना?
हां सर, रोल. काय घटना आहे आणि काय कारवाई आहे सर?
काल दिनांक 12 जून रोजी संध्याकाळी 7 वाजता शिवप्रताप कॉलनीत राहणाऱ्या हेमलता निर्मलकुमार चौधरी या महिला घराकडे जात असताना नकाणे रोडवर एका अज्ञात चोरट्याने त्यांच्या गळ्यातली मंगलपोत तिचे 37 ग्रॅम वजनाची अंदाजे किंमत 2,23,000 ही त्याने चोरली आणि तो पळाला. ज्या माहिती मिळाल्याबरोबर स्थानिक गुन्हे शाखेचे व स्थानिक पोलीस स्टेशनचे 3-4 टीम तयार करून गावामध्ये पेट्रोलिंग तसेच नाकाबंदीसाठी माननीय पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे सरांच्या आदेशाने लावण्यात आले होते. त्याचवेळी एक माहिती मिळाली की एक इसम हा नदीपात्राकडे, पांझरा नदीपात्राकडे पळाल्याची माहिती मिळाली. त्यानुसार त्या ठिकाणी असलेली स्थानिक गुन्हे शाखेची टीम पात्रामध्ये उतरली. पाण्यामध्ये गळ्यापर्यंत असा तो बुडालेला होता. त्याला ताब्यात घेतल्यानंतर लक्षात आले की त्याच्याकडे ती चेन होती आणि त्या ठिकाणाहूनच त्याने ती चोरी केल्याचे निष्पन्न झाले. नंतर त्याला गुन्ह्याच्या कामी अटक केलेली आहे व आज रोजी त्याला कोर्टासमोर सादर करण्यात येईल.